बीएमसीने आम्हाला ही बिल्डिंग कधी बांधली ते सांगितलं नाही.
मुंबईत मनपाच्या मराठी शाळांची संख्या कमी होत असल्याचा मुद्दा धारावीत पुन्हा एकदा तापला. सुस्थितीत असलेल्या शाळा जाणीवपूर्वक पाडल्या जात असल्याचा आरोप पालक आणि मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी केलाय. धारावीत नाईन्टी फीट रोडवरील शाळेच्या बाबतीत याच मुद्द्यावर आंदोलन करण्यात आलं, ज्यात पालकांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले. तसंच डॉक्टर दीपक पवार यांनीही काही मुद्दे उपस्थित केलेत. ते म्हणाले, पालिकेच्या मराठी शाळा बुलडोझरशाहीद्वारे पाडल्या जात आहेत, ज्यात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. मुंबईच्या जमिनी नोकरशहा आणि लोकप्रतिनिधींनी गिळल्या, तसा प्रकार आम्ही होऊ देणार नाही.
तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांसाठी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर टाकला पाहिजे. हा रिपोर्ट आमच्यासारख्या माणसांना वाचायला पण कठीण जातो, इतका टेक्निकल भाषेमधला रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट काय सांगतो? हा रिपोर्ट सांगतो की बीएमसीने आम्हाला ही बिल्डिंग कधी बांधली ते सांगितलं नाही.
या आंदोलनाला पाठिंबा देत मुंबईत मराठी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी अभिनेत्री चिन्मयी सुमीत यांनीही महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. मनपाच्या मराठी शाळांच्या इमारती स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक दाखवल्या जातात, मात्र स्वतंत्र सल्लागार कंपन्यांच्या अहवालानुसार त्या सुरक्षित आहेत. मराठी शाळांची संख्या वाढवून त्यात विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळायला हवं, पण दुर्दैवानं तसं होत नाही.
और हम समझते हैं कि हमारे साथ आप मजबूती से खड़े रहेंगे आखिरी तक.
धारावीतील या शाळेप्रमाणेच माहीममध्येही मनपाच्या शाळेची इमारत धोकादायक असल्याचं सांगत शाळेतील विद्यार्थ्यांवरती गंडांतर येणार होतं, पण जागरूक पालक आणि संस्थांनी पुढाकार घेऊन आंदोलन उभं केलंय. ती शाळा पाडून पुन्हा बांधली जाणार आहे, पण यामुळे परिसरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यात आता धारावीतील मनपा शाळेच्या बाबतीतही तोच प्रकार घडत असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी निवडणुका आणि मराठीचा मुद्दा पाहता हा विषय येत्या काळात आणखी तापण्याची शक्यता आहे. यावर आता मनपा प्रशासनासोबतच लोकप्रतिनिधी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.